इचलकरंजीचा ओंकार विभुते सीए परीक्षेत उत्तीर्ण. इचलकरंजी येथील ओंकार विनायक विभुते हा सीए परीक्षेत उत्तीर्ण झाला. मूळचा रेंदाळ गावचा रहिवासी असणारा, सध्या इचलकरंजी शहरात राहत असलेल्या ओंकार यानं दुसऱ्या प्रयत्नात सीएची मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाला. या परीक्षेसाठी त्याला वडील विनायक विभुते यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
गरीब परिस्थितीतून शिक्षण घेतलेल्या ओंकार यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर मोठी मजल मारली असल्याचं वडील विनायक विभुते यांनी सांगितलं.
मे 2024च्या परीक्षेत सर्व सीए झालेल्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. माझा प्रवास म्हटला तर मला ह्या सीए फायनलसाठी 3 अटेम्प्ट लागले. माझा पहिला अटेम्प्ट होता मे 2023ला. त्या अटेम्प्टमध्ये मी सेकंड ग्रुप क्लिअर झाला माझा पूर्ण. परत मी नोव्हेंबरला अटेम्प्ट दिला, त्यामध्ये माझं 6 मार्कानं फर्स्ट ग्रुप राहिलेला. मी सगळ्यात पास होतो, पण माझं ॲग्रिगेटमध्ये राहिलेलं. थोडी घरची सगळी निराश होते, पण परत हिंमत घेऊन परत जिद्दीने अभ्यास करून त्यावेळेस मे 2024ला आपण पास व्हायचं या ध्येयानं अभ्यास करून त्या मे 2024च्या एक्झाममध्ये यशस्वीरित्या मी पास झालो. म्हणजे मला 2 सब्जेक्टमध्ये एक्झाम्शन पडल्यात. मी अशा प्रकारे अभ्यास करून, म्हणजे थोडा कठीण कठीण म्हणू शकत नाही, थोडा सिलेबस थोडा चेंज झाला होता, त्यामुळे थोडंसं कठीण जात होतं, पण ठीक आहे.
बरं, या परीक्षेसाठी तुम्हाला मार्गदर्शन कोणाकोणाचे लाभले?
ह्या परीक्षेसाठी तसं पप्पांचा कायम सपोर्ट असतोच. माझे प्रिन्सिपल अनिल राठी सरांचा पण मला खूपच आधार, म्हणजे सपोर्ट, आणि कायम त्यांनी मला काही त्यांना म्हणजे विचारलो तर त्यांनी मला काही माहिती किंवा जे पण काही लागते ते कायमच मला सरांनी दिलेलं आहे. तसंच मी क्लासेस जे पुण्यातले केले ते आकाश कोंदे सरांचे, शुभम केसवानी सरांचे, यांच्यामुळे यांचं देखील मला मार्गदर्शन खूप लाभलं.
सीए परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल शहानवाज मोमीन, रुपेश घाडगे, विनायक लोहार, प्रतीक बडवे, मंथन शिंत्रे, रोहित पाटील, मोहन कबाडे यांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.